असं.
परत खिशे चेक करू का?
तुम्हीच तोडा आता, होऊ द्या तुमच्यासारखं.
आम्ही नाही तोडते, तुम्ही तोडून द्या तुमच्या हातात.
सगळे ते जप्त करीन मग, तोडा ना, तोडा.
आवरा लवकर.
जप्त करीन आम्ही, जप्त करीन.
तोडा.
ठीक होतं.
गांजाचं नाही ना काही.
हा, मग कसं काय मुख्य माल सापडलाय ना, न सापडलं त्यामुळे ठीक वेगळं होतं.
युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी शिर्डीतील अवैध व्यवसाय गुंडगिरीचा बीमोड करण्यासाठी दंड थोपटले असून पोलीस प्रशासन सुद्धा आता जोरदार कारवाया करत अवैध व्यवसाय करणाऱ्यांचे कंबरडे मोडताना दिसत आहे. पोलिसांच्या लागोपाठ धडक कारवाईचा धसका आता शिर्डीतील अवैध दारू विक्री करणारे व्यावसायिक, मटका व्यावसायिक, त्याचप्रमाणे भाविकांना टिळे लावण्याच्या नावाखाली त्रास देणारे लहान लहान मुले मुली या सर्वांवर एकाच दिवशी पोलिसांनी धडाकेबाज कारवाई करत खळबळ उडवून दिली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती व पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डी शहर व परिसरात दोन दिवसांपूर्वी अचानक अवैध हातभट्टी देशी व विदेशी दारू व्यवसायांवर मोठी आणि धडक कारवाई करण्यात आली. या विशेष मोहिमेअंतर्गत शहरातील व लगतच्या भागातील सहा ठिकाणी एकाच वेळी छापे टाकून मोठ्या प्रमाणात अवैध दारू, कच्चा माल व दारू तयार करण्याचे साहित्य जप्त करण्यात आले. मात्र दुसऱ्याच दिवशी पुन्हा अवैध व्यवसाय जैसे थे सुरू झाल्याची शिर्डी पोलिसांना माहिती मिळताच श्रीरामपूर येथील आर सी पी प्लाटून या विशेष जवानांची तुकडी व शिर्डी पोलीस स्टेशनचे P S I Kale, head constable Udawant, police constable Ghule, police constable Nalegaonkar, महिला जवानांची विशेष तुकडी यांनी एकाच वेळी अचानक पुन्हा एकदा अवैध दारू विक्री करणाऱ्या अड्ड्यांवर छापेमारी करत विदेशी दारू, हातभट्टी दारू, फुगे असा एकूण अकरा हजार एकशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. यावेळी दोन दिवसांपूर्वी झालेल्या कारवाईत ज्या घरातून माल जप्त करण्यात आला त्याच घरातून पुन्हा अवैध दारू मिळून आल्यानं दारू विक्री करणाऱ्यांना पोलिसांचं वचक राहिला नसल्याचं दृश्य होतं. मात्र आजच्या कारवाईनंतर मात्र पोलिसांनी चांगलाच हिसका दाखवत धडक कारवाई केल्याने अवैध व्यवसाय करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. यावेळी काही ठिकाणी वादाचे प्रसंग सुद्धा घडले तर काही महिलांनी पोलिसांवरच दबाव टाकण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलीस प्रशासनानं कठोर भूमिका घेत कारवाईचा बडगा उगारला.
त्याचप्रमाणे शिर्डीत मटका व्यवसाय देखील मोठ्या प्रमाणात सुरू असून सौंदडी बाबा रोडवरील एका दुकानात सुरू असल्याच्या मटक्याच्या पेढीवर पोलिसांनी छापा टाकत अकरा हजार रुपये रोख रक्कम व मुद्देमाल जप्त केला. आजच्या कारवाईत मंदिर परिसरात टिळे लावणारे बारा मुले मुली यांना ताब्यात घेण्यात आलं असून त्यांना समुपदेशन केंद्रात दाखल करणार असल्याचं समजतंय. तर अवैध दारू विक्री करण्या प्रकरणी सुमन साहेबराव कापसे, सुनीता संजय कुऱ्हाडे, कमल सुरेश शिंदे सर्व राहणार वराह चौक शिर्डी यांच्यावर मुंबई दारूबंदी अधिनियम पासष्ट ई प्रमाणे कारवाई करण्यात आली असून राजेंद्र नारायण शेलार राहणार सावळी विहीर या इसमांवर मुंबई जुगार कायदा बारा अ प्रमाणे कारवाई करण्यात आली आहे. शिर्डी पोलीस दलाच्या कार्यक्षमतेचे सर्वत्र कौतुक होत असून अवैध दारू व्यवसायामुळे समाजात होणारे दुष्परिणाम लक्षात घेता पोलिसांनी उचललेले हे पाऊल नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी अत्यंत महत्त्वाचं असल्याची भावना नागरिकांमधून व्यक्त होत आहे. शिर्डी शहर व परिसरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी भविष्यातही अशाच कठोर कारवाया सुरू राहणार असल्याचे पोलीस प्रशासनानं स्पष्ट केलं असून नागरिकांनी अवैध धंद्यांविषयी माहिती देऊन पोलिसांना सहकार्य करावे असे आवाहन शिर्डी पोलीस स्टेशनच्या वतीनं करण्यात आलं आहे.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. पाच एकरमध्ये शंभर टक्के लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित बारा मीटर आणि पंधरा मीटर डी पी रोड लगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.